दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यात जन्मभूमी ते कर्मभूमी अशी तेजस्वी मशाल रॅली भव्य उत्साहात पार पडली. के के वाघ शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी पद्मश्री काकासाहेब वाघ आणि सहकार महर्षी तात्यासाहेब बोरस्ते या गुरु शिष्यांच्या पुण्यतिथीनिमित्त ही रॅली रानवड येथून भाऊसाहेब नगर पर्यंत आयोजित करण्यात आली. या प्रेरणादायी उपक्रमासाठी संस्थेच्या विश्वस्त शकुंतलाताई वाघ, प्राचार्य दिवाकर शेजवळ, अधीक्षक श्रीकांत ढवळे आणि पर्यवेक्षिका सुनीता वडगुले यांचे मार्गदर्शन लाभले. रॅलीच्या प्रारंभी रानवड येथे के के वाघ शिक्षण संस्थेचे जनसंपर्क प्रमुख अजिंक्य वाघ यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करण्यात आली. या तेजस्वी मशालीस खेळाडूंनी काका तात्या अमर रहे अमर रहे अशा घोषणांनी सारा परिसर उजळवला. मशाल रॅलीत क्रीडा विभाग प्रमुख गोविंद कांदळकर, सागर डोकळे यांच्यासह साईनाथ नवघरे, अथर्व गुंड, राजेंद्र गुटे, आदित्य राऊते, मोहित मोगरे, जयराज शिंदे, अविनाश लवडे, यश कोरडे, वैभव कराटे, रवी सोनवणे, आदित्य वाघ, ओम नवघरे, सार्थक काळे, सक्षम पवार, खुशाल पाडवी, विशाल गोयकर, बाळू गोयकर, सुरेश पाचोरे, करण आव्हाड, साहिल शिंदे या उत्साही खेळाडूंनी सहभागी होत ज्योत पुढे नेली. रॅलीच्या यशस्वी आयोजनामध्ये बाजीराव वाघ, क्रीडा शिक्षक सागर डोकळे, प्रज्वल वाघ, शरद टले, रामकिसन पवळे आणि वामन शिंदे यांनी अत्यंत मेहनतीने सहभाग घेतला. ही मशाल रॅली म्हणजे केवळ एक परंपरा नव्हे, तर गुरु शिष्य नात्याची आणि प्रेरणादायी वारसाची उजळणी होती. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.